नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ थोडा महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ घाईत थोडासा टाकत आहे. का महत्त्वाचा आहे, चला तर मग. तर आज रात्रीपासून तीनशे वर्षांनी येतोय गणपतीचा राजयोग आणि हा राजयोग काय आहे तर बघूया आपण. तीनशे वर्षानंतर गणपती राजयोगाचा वर्षाव करेल. बाप्पाचा या पाच राशीवर मोठा आशीर्वाद आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की जेव्हा आकाशात एकाच वेळी सहा शुभ योग तयार होतात, मग पृथ्वीवर कोणत्या प्रकारची ऊर्जा येत असेल बरं? ग्रहण नक्षत्र एकत्रितपणे तुमच्या भाग्याचं लेखन करतात आणि तेव्हा कसे वाटते? मित्रांनो, या वर्षीचा गणेश चतुर्थी सामान्य नाही आहे, कारण यावेळी आपण गणपती बाप्पा मोरयाचा जप करू त्याच वेळी आकाशात एक अद्वितीय महासंयोग तयार होणार आहे, ज्याला ज्योतिषशास्त्रात षडयोगाचा संगम असं म्हणतात. आणि म्हणजेच काय, तर एकाच वेळी एक दोन नाही तर सहा शक्तिशाली योग. विचार करा, हा केवळ एक सण नाही तर एक खगोलीय चमत्कार आहे. असा दुर्मिळ योगायोग दशकातून एकदाच येतो आणि जेव्हा तो येतो ना, तेव्हा काही राशीचं भाग्य अचानक बदलतं. यावर्षी गणेश चतुर्थीला आकाशात निर्माण होणाऱ्या दृश्याचा तुम्ही भाग असाल. रवियोग जर तुमच्या आयुष्यात सूर्यासारखा प्रकाश पसरवेल, धनयोग जो रिकामा पर्स भरेल आणि लक्ष्मी नारायण योग जो तुमच्या घरात समृद्धीचा दिवा लावेल, गजकेसरी योग जो आदर आणि प्रतिष्ठा देईल आणि शुभ योग जो प्रत्येक अडथळा दूर करेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजेच अद्वितीय योग जो शक्ती आणि आत्मविश्वासाचा आशीर्वाद देईल. मित्रांनो, हे सहा योग एकत्रितपणे एक महान योगायोग निर्माण करतील आणि ज्यामुळे काही विशेष राशींना अनपेक्षितपणे आर्थिक लाभ, नातेसंबंधामध्ये सुधारणा आणि कीर्तीसुद्धा मिळणार आहे. आणि इतकेच नाही बरं, तर हा योगायोग इतका शक्तिशाली असेल की ज्यांचे भाग्य वर्षानुवर्ष झोपले होते त्यांचा भाग्याचा सूर्य आता पूर्ण तेजाने उगवणार आहे. कल्पना करा, जेव्हा गणेशजी स्वतः विराजमान असतील आणि त्याचवेळी ब्रह्मांड त्याचे आशीर्वाद सहा वेळा वाढवेल, तेव्हा जीवनात कोणते बदल घडू शकतात, कोणते नाते जोडले जाईल, कोणते रखडलेले काम अचानक पूर्ण होईल आणि या महासंयोगात कोणत्या राशी सर्वात भाग्यवान असतील. तर मित्रांनो, हा योगायोग फक्त तारखेचा खेळ नाही, तर तो भाग्याचा एक संकेत आहे आणि जर तुम्ही ते समजून घेतले तर येणारा काळ तुमच्या आयुष्यातील सर्वात सुवर्ण काळ बनू शकतो. आणि म्हणूनच संपर्कात राहा, कारण येत्या काही मिनिटात तुम्हाला कोणत्या राशीत गणपती बाप्पाचे विशेष आशीर्वाद आहे, आशीर्वाद राहणार आहेत? तर या षडयोगाच्या संगमात कोणत्या राशी आपल्या नशिबाची नवीन पावले टाकतील आणि कोणत्या उपायामुळे ही कृपा दुप्पट होईल? तर विलंब न करता या पाच राशी, अतिशय भाग्यवान राशी आपण जाणून घेऊया. हां, पण तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये जरूर श्री गणेश किंवा गणपती बाप्पा मोरया असं लिहायला विसरू नका. चला सुरुवात करूया. त्यातील क्रमांक एक कुंभ. कुंभ राशीच्या लोकांनो, या गणेश चतुर्थीला विश्वासाने तुमच्यासाठी एक खास संदेश लिहिला आहे. जेव्हा आकाशात सहा शुभ योग तयार होतील, रवी योग, धनयोग, लक्ष्मी नारायण योग आणि गजकेसरी योग, शुभ योग आणि अद्वितीय योग, तेव्हा तुमच्या जीवनात एक नवीन सुरुवातीचे संकेत आहेत. सर्वप्रथम रवी योग आणि आदित्य योग याबद्दल बोलूया. हे योग तुमच्या अकराव्या भावाला सक्रिय करत आहे, जे थेट उत्पन्न आणि नफ्याशी संबंधित आहे. याचा अर्थ असा की जे काही काम बराच काळ थांबले होते ते अचानक प्रगती करेल. आणि जर तुम्ही नोकरीत असाल तर पदोन्नती होईल किंवा नवीन पद मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. तर व्यवसाय करण्यासाठी हा काळ भाग्य बदलणारा ठरेल. तुम्हाला मोठा करार मिळू शकतो. आता धनयोग आणि लक्ष्मी नारायण योगाबद्दल बोलूया. हे योग तुमची आर्थिक स्थिती स्थिर करतील. कुंभ राशीच्या लोकांसाठी गुंतवणूक आणि बचतीसाठी हा काळ खूप शुभ राहणार आहे. तुम्हाला अचानक काही अडकलेले पैसे मिळू शकतात किंवा जुने कर्ज फेडले जाऊ शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला नवीन काम सुरू करायचं असेल तर गणेश चतुर्थीनंतरचा काळ सर्वात उत्तम काळ असेल. आता गजकेसरी योग तुमच्या वैयक्तिक जीवनावर परिणाम करेल. हा योग तुम्हाला प्रसिद्धी आणि लोकप्रियता देईल, सामाजिक वर्तुळ मजबूत देईल आणि त्याचबरोबर तुम्ही प्रभावशाली लोकांना भेटाल आणि तुम्ही जे काही काम कराल ना त्यात तुम्हाला मान्यता मिळेल. पण पण मित्रांनो, एक छोटीशी सु सूचना. मंगळ आणि चंद्राची स्थिती सांगते की घाई घाईत घेतलेले निर्णय नुकसानकारक तुमच्यासाठी ठरू शकतात आणि म्हणून गुंतवणूक किंवा मोठा निर्णय तुम्ही काळजीपूर्वक घ्यायला हवा. आता सर्वात मोठ्या प्रश्नाबद्दल बोलूया. गणपती बाप्पाचा शुभ आशीर्वाद दुप्पट होण्यासाठी कुंभ राशीच्या लोकांनी कोणता उपाय करावा? तर यावर उपाय म्हणजे गणेश चतुर्थीला लाल चंदनाने गणेशजीचा टिळा लावा आणि गरिबामध्ये मोदक वाटा. यामुळे तुमचे प्रलंबित काम लवकर पूर्ण होईल आणि पैशाचा प्रवाह सुद्धा सुरू होईल. कुंभ राशीच्या लोकांनो, तुमच्या स्वप्नांना प्रत्यक्षात आणण्याची हीच वेळ आहे. गणपती बाप्पाचे शुभ आशीर्वाद तुमच्या प्रत्येक पावलावर प्रकाश टाकणारे आहे. फक्त विश्वास ठेवा आणि योग्य वेळी योग्य पाऊल उचला.
आता बघूया क्रमांक दोन, कन्या. कन्या राशीच्या लोकांनी हा गणेश चतुर्थी तुमच्या आयुष्यात एक नवीन अध्याय उघडणार आहे. जेव्हा हा सहा शुभ योग एकत्र तयार होतात तेव्हा समजून घ्या की विश्व तुमच्यासाठी काहीतरी खास करणार आहे. कन्या राशीच्या लोकांसाठी सर्वात मोठा बदल पैसा आणि करिअरमध्ये दिसून येईल. लक्ष्मीनारायण योग आणि धनयोग तुमच्या कुंडलीत आर्थिक प्रगती दर्शवत आहे. जे काम अपूर्ण होते, त्याची वाट पाहत होते, ते अचानक तुमच्याकडे येऊ लागेल. आणि हा काळ व्यावसायिक लोकांसाठी जॅकपॉटसारखा ठरू शकतो बरं. तुम्हाला मोठी ऑर्डर किंवा नवीन भागीदारी मिळू शकते. नोकरी करण्यासा करणाऱ्यांसाठी पदोन्नती आणि वाढीसाठीही हा काळ आहे. रवियोग आणि आदित्य योग तुमच्या व्यावसायिक जीवनात चमक आणतील. नवीन नोकरी शोधण्यासाठी हा काळ योग्य आहे. इतकेच नाही तर एखाद्या नवीन प्रकल्प किंवा नवीन संधी तुमचे जीवन सुद्धा बदलवू शकते. आता वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलूया बोलूया. गजकेसरी योग आणि शुभ योग तुमच्या नात्यात गोडवा आणतील. जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या जीवनसाथीशी समजूतदारपणा वाढेल. अविवाहित लोकांसाठी हा काळ नातेसंबंध सुरू करण्याचा एक संकेत देत आहे. पण मित्रांनो, ग्रहाची हालचाल असेही म्हणत आहे की अनावश्यक खर्च टाळा आणि यावेळी पैसे नक्कीच येतील, पण तुम्हाला अनावश्यक खर्च टाळावा लागेल. आता सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे कन्या राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीला भगवान गणेशाला हिरवा दुर्वा आणि शुद्ध तुपाचा दिवा अर्पण करावा आणि ओम गणगणपते नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे काय होते की षडयोगाचा प्रभाव दुप्पट होईल आणि प्रत्येक अडथळा दूर होईल. कन्या राशीच्या लोकांनी यावेळी गणपती बाप्पा तुमच्यासाठी आनंदाची थाळी घेऊन येत आहेत. यात फक्त आता तुम्ही काय करायचं आहे, फक्त विश्वास ठेवा आणि हा सुवर्णकाळ निष्ठू देऊ नका. आता बघूया तिसऱ्या क्रमांका तिसऱ्या क्रमांकाचा आहे की तूळ राशीच्या लोकांसाठी. आणि हो, तूळ राशीच्या लोकांनो, या गणेश चतुर्थीला नशीब तुम्हाला एक नवीन भेट देणार आहे. जेव्हा आकाशात सहा शुभ योग एकत्र तयार होतात तेव्हा तुमच्या कुंडलीत बदलाचे सर्वात मोठे संकेत निर्माण होतील. सर्वप्रथम रवी योग आणि आदित्य योगाबद्दल बोलूया. हे योग तुमच्या दहाव्या घराला सक्रिय करत आहे, ज्याला थेट ज्याचा थेट परिणाम तुमच्या करिअरवर आणि मान सन्मानावर होईल. जर तुम्ही नोकरीत असाल तर तुम्हाला अचानक पदोन्नतीची बातमी मिळू शकेल आणि जर तुम्ही व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा विस्तार नवीन सौदे, नवीन ग्राहक आणि मोठ्या नफ्याचा काळ असणार आहे. आता आपण बघूया धनयोग आणि लक्ष्मीनारायण योगाबद्दल बोलूया.
तूळ राशीच्या लोकांसाठी हे योग अचानक आर्थिक लाभ दर्शवत आहे. कोणतेही प्रलंबित पैसे मिळू शकतात, जुनी गुंतवणूक लाभ देऊ शकते आणि नवीन काम सुद्धा तुम्ही सुरू करू इच्छिणाऱ्यासाठी हा सर्वात उत्तम काळ आहे. आणि सावधगिरी बाळगा, तर लोभाने कोणत्याही चुकीच्या योजनेत तुम्ही गुंतवणूक करू नका. गजकेसरी योग आणि शुभ योगाबद्दल तुमचे वैयक्तिक जीवन उजळ करतील. नातेसंबंधामध्ये प्रेम वाढेल, कुटुंबात काही चांगल्या बातम्या येऊ लागू शकतात आणि तुम्ही जर अविवाहित असाल तर अविवाहित लोकांसाठी लग्नाचा प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, यावेळी तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल. ग्रह असे दर्शवत आहे की तुम्ही तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे, कारण जास्त राग किंवा चुकीचे शब्द तुमच्या नात्यात दरी निर्माण करू शकतात. आता सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे काय, तर तूळ राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीला गणपतीला गुलाल आणि मोदक अर्पण करावे आणि ओम गणेशाय नमः मंत्राचा अकरा फेऱ्या जप करावा. हा उपाय तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि मानसिक शांती आणेल. तूळ राशीच्या लोकांनी यावेळी गणपती बाप्पा तुमच्यासाठी धन आणि मान मान सन्मानाचा संगम घेऊन येत आहे. आणि योग्य वेळी योग्य पाऊल उचला आणि बाप्पाच्या आशीर्वादाने तुमचे जीवन सुंदर बनवा. आता बघूया चौथ्या क्रमांकाच्या. तर चौथ्या क्रमांकाचं मिथुन राशीच्या लोकांनी यावेळी गणेश चतुर्थी तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आली आहे. कारण जेव्हा आकाशात या सहा शुभ योग एकत्र तयार होतील, रवी योग, धनयोग, लक्ष्मीनारायण योग, गजकेसरी योग आणि शुभ योग आणि आदित्य योग, तेव्हा तुमच्या नशिबाची दिशा बदलणार आहे. सर्वप्रथम धनयोग आणि लक्ष्मीनारायण योगाबद्दल बोलूया. हे योग तुमच्या दुसऱ्या आणि पाचव्या भावाला बळकटी देत आहे, ज्याचा थेट परिणाम संपत्ती आणि गुंतवणुकीवर होईल. यावेळी अचानक पैसे मिळवण्याच्या शक्यता आहे. जुने स्टॉक पैसे परत येऊ श येऊ शकतात. कोणताही प्रलंबित व्यवहार अंतिम होऊ शकतो आणि शेअर बाजार किंवा मालमत्तेत गुंतवणूक करणाऱ्यांसाठी हा काळ फायदेशीर आहे. आता बघूया रवी योग आणि आदित्य योगाबद्दल. तर हे योग तुमचा संवाद कौशल्य आणि सामाजिक वर्तुळ वाढवेल. याचा अर्थ तुमचे काम बोलण्याने पूर्ण होईल, तुम्हाला नवीन संपर्काचा फायदा होईल. आणि जर तुम्ही मीडिया, सेल्स, मार्केटिंग किंवा अशा काही आता बघूया गजकेसरी योग आणि शुभ योग तुमच्या वैयक्तिक आयुष्यात सकारात्मक बदल आणतील आणि ज्यांना नातेसंबंधाबद्दल तणाव होता त्यांच्यासाठी आता समेटाचा मार्ग उघडेल. अविवाहित लोकांसाठी प्रेमाच्या नवीन संधी येतील आणि लग्नाची शक्यताही प्रबळ असेल. परंतु मित्रांनो, ग्रह सूचित करतात की यावेळी अति आत्मविश्वास टाळा, कारण जास्त जोखीम घेण्याची सवय नुकसानास कारणीभूत ठरू शकते. संतुलन ही यशाची गुरुकिल्ली आहे. आता आपण उपायाबद्दल बोलूया. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा आणि अकरा मोदक अर्पण करा आणि ओम गणगणपते नमा मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यामुळे तुमच्या आयुष्यात धन आणि सौभाग्याचं दार उघडेल. आता बघूया पाचव्या क्रमांकाचे सिंह राशीच्या लोकांनी या गणेश चतुर्थीला तुमच्या कुंडलीत असा दुर्मिळ योगायोग घडत आहे की जो अनेक वर्ष पुनरावृत्तीत होणार नाही. कारण जेव्हा हे सहा शुभ योग तुमच्या राशीत शक्ती आणि तेजाचे एक नवीन युग सुरू होईल. सर्वप्रथम रवियोग आणि आदित्य योगाबद्दल बोलूया. सिंह राशीचे स्वामी स्वतः सूर्य आहे आणि यावेळी सूर्य स्वतःच्या राशीत बसलेला असेल आणि तुम्हाला अद्वितीय ऊर्जा देईल. याचा थेट अर्थ अधिकार, नेतृत्व आणि नावात प्रचंड वाढ आहे. सरकारी पदावर, राजकारणात किंवा व्या व्यवस्थापन क्षेत्रात असलेल्या लोकांसाठी हा काळ सुवर्ण संधी घेऊन आलेला आहे. आता धनयोग आणि लक्ष्मी नारायण योगाबद्दल आपण बोलूया. हे योग तुमची आर्थिक स्थिती मजबूत करीत आहेत. अचानक पैसे मिळणे, जुने अडकलेले पैसे मिळणे किंवा उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडणे हे सर्व संकेत दिसत आहेत. ज्यांना नवीन गुंतवणूक किंवा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी हा योग काळ योग्य काळ आहे. गजकेसरी योग आणि शुभ योग तुमचे वैयक्तिक जीवन देखील उजळवतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल, काही शुभ कार्याचे आयोजन करता येईल आणि नातेसंबंधामध्ये गोडवा सुद्धा येईल आणि अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव मिळण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, अहंकार किंवा अति आत्मविश्वास टाळा, कारण यावेळी यश तुमच्याकडे धावत येईल, पण जर तुम्ही नम्रता राखली नाही तर नातेसंबंधात दुरावा येऊ शकतो. आता सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे सिंह राशीच्या लोकांनी गणेश चतुर्थीला गणपतीला लाल फूल आणि गूळ अर्पण करावे. तसेच ओम सूर्यनमा मंत्राचा अकरा माळा जप करा. या उपायामुळे तुमचे यश कायमचे राहील आणि तुमच्यावर पैशाचा वर्षाव होत राहील.